टच कर कॅमेरा, कर चालू. तर मित्रांनो हे बघा भात कसा निघतो बघा, भाताचं अं, काढणी इथं चालू आहे. काय म्हणतात तुमच्याकडे याला? चूर्ण म्हणते यांच्याकडे, धान चूर्ण म्हणते यांच्याकडे.
धान धान धान.
बघा कसं सुंदर आहे ना, कमेंट करा मित्रांनो.
झालं का यायचा का?
मित्रांनो हे बघा इकडं काय म्हणताय इकडे तुमच्याकडे याला?
धान कापणी.
धान कापणी म्हणतात, आपल्याकडे सोंगणी म्हणतात नाही का. तर हे बघा किती मस्त पूर्ण महिला असतात यांच्यामध्ये, जेंट्स वगैरे कोण नसतो. तर हे बघा पूर्ण बायका कामं करतात इकडे.
कुठे चालल्या कुठे चालल्या? का पाहिलं?
हे बघा हे पण आल्यात हे कापायला.
दंड पाहिला.
हो
दंड पाहिला. दंड पाहिला. हा.
तर हे बघा उतरले, गाडी इथंच राहणार आहे आपली.
लॉक करून ठेवा.
बंदर बघा आता इकडे जंगलच आहे बाबा, काय भेटेल काय दिसेल याचा काय भरोसाच नाही आता. ते गाडी पार्किंगला आपण या ठिकाणी आणि आता निघालो आहे इकडे.
हे ढोडा दाखवा ना, ढोडा समोरचा.
तर हे बघा आता इथं जायला लागलंय पाणी आपल्याला, पहिलाच हे लागले पाण्यामध्ये उड्या मारायला.
हे मासे पा, मासे मासे.
तर आता हे सगळेजण तर वरती पॅन्ट केले, पण माझी पॅन्ट वर होईल का याचा आता मला भरोसा नाही, कारण की खूप फिट्ट पॅन्ट आहे.
इकडून आहे ना कमी पाणी आहे.
आणि कि किरणनी मला माझे काही कपडे वगैरे आणलेले नाही आहे इकडे. हा हा
एल्विश बाय.
बापा बापा बापा, हो खूपच आहे. हे बघा खूपच आहे याच्यावरती हे.
एल्विश बाय. ए आलं बर का पाण्यात ते. वाव.
ओ हो हो, अरे बापरे तिकडे खूप आहे.
ऐ चाला, ऐ चाला, चलो भैया आलाय ना बहुत चला.
तर खूपच बंदर या ठिकाणी. हे बघा किती बसलेले बघा, मी कॅमेरा झूम करतो. हा खूपच आहे.
मस्त मजा येत आहे.
हे बघा आता माझ्या अंगावरती चिटकलेला आहे बघा इकडे. तर हे निघाली आहे पलटण आपली शेतामध्ये. आणि इकडे म्हणतात दंड म्हणतात त्या शेतीला, शेतीला म्हणतात दंड.
अंड.
तर बघूया पुढे आता. अडचण असली तर मित्रांनो आपण जाऊ शकत नाही शेतामध्ये. तुम्ही बघा किती अडचण आहे. तर अरे बापा रस्ता खूप नाजूक आहे.
ते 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 छोटा बंदर दाखवा ते खाऊ राहिला.
ओ बाबा खड्ड्यात, मी तर खड्ड्यात गेलो होतो आता.
कुठं आहे?
कोठे दिसला छोटा बंद.
ते तो ते इकडे. कुठे आहे? इकडून पण आहे ना.
मित्रांनो भाताची शेती ज्या ठिकाणी तांदूळ पीक घेतलं जातं ठिकाणी. आणि तुम्ही बघू शकता किती मोठं म्हणजे या ठिकाणी
कुठे?
आहे बघा. हे बघा
भयानक मोठा खाना आहे.
काय मग त्याला काय करते. आणि अय हात नको लावू.
अरे बापरे.
आग्या मो मोवारू
हा ते असेल, त्याला त्याला हात नाही दाखवावं लागत त्याला, तो डेंजर.
तुम्हाला दिसलं नाही इकडलं, इकडलं आणा.
आणि इथं पोहोचलो आहे बघा किती मोठं मोठं उंच उंच आंब्याची झाडी आहे किरणच्या शेतामध्ये आणि खूप सुंदर आहे बघा.
आणि हे बघा, हे आंब्याचं झाड आहे.
हा आणि हे बघा, हे पण आंब्याची झाडी बघा किती उंच आहे.
ओ हे बघ,
ओ बा, पूर्ण स्टेट आहे, खूप उंच आहे. काय तिथं तर किरणला काय दाखवते आपल्याला बघूया आपण. आपण पोहोचलोय. हे बघ इथं बसण्यासाठी केलंय आपल्याला. हा हम्म
हे बघा, हे हिरवं पान आहे, हे थोडं पांढरं पान आहे आणि हे खूप असं छान सुंदरचं पूर्ण असं पांढरं आहे, म्हणजे अर्ध पिवळं आणि अर्ध पांढरं आहे.
हम्म हा हा हम्म हम्म
आणि तुम्हाला आता मी बरेचसे झाड दाखवणार. इकडे आणा, इकडे आणा, इकडे आणा ना.
वेगळंच झाड आहे. या ठिकाणी बघा थोडीशी माहिती देत आहे आपल्याला. तर
आणि हे बघा, हे आंबाडी आहे.
हे आंबाडीचं झाड, अरे वेगळीच आहे, आमच्याकडे अशी नसते.
हा, आणि हे कशासाठी कामात येतं मी सांगते.
हा
उन्हाळ्यामध्ये आपल्याला गरम होतं ना, तर याला काय करायचं, सुकू घालायचं.
हम्म
हे वाढल्यानंतर पूर्ण असे सुकल्यानंतर यांचं कूट करायचं, कुटायचं यांना पूर्ण असं बारीक भुगा करायचं यांना, आणि हे पाण्यामध्ये भिजू वगैरे घालून, आणि मग भिजू घातल्यानंतर हे खूप सुंदर असं थंड होतं.
हम्म हा हा हम्म हा
त्याचं पाणी आहे ना, त्याचा रस खूप थंड होता आणि ते खा पिल्यानंतर आपल्याला शरीरामध्ये जे काही कमी असतील ना ते वगैरे आपले चक्रा वगैरे येतात ते वगैरे बंद होतात हे सगळे.
हा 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 अरे बाबा, असं हे झाड आहे, वेगळंच आहे पण.
हा, असं हे झाड आहे. आणि हे भाजीमध्ये सुद्धा टाकू शकता तुम्ही, म्हणजे भाजीमध्ये पानं सुद्धा याचे टाकू शकता आणि हे पण टाकू शकता.
अच्छा हो का.
हा, त्याने खूप सुंदर अशी भाजी बनते. आणि बरंचसं तुम्हाला आता मी दाखवणार आहे.
हम्म. हे झाड मित्रांनो म्हणजे आयुर्वेदिकच आहे, पण आपल्याकडे हे असं नसतं. आपल्याकडे वेगळी आंबाडी असते. ही आंबाडी म्हणतात इकडे याला. मला नाही सांगता येत कारण मला काही शेतीतला थोडा अभ्यास नाही. आता बघा ही शेती खूप मोठी आहे किरणची आणि खूप लांब आहे. आणि अरे ती हे कुठे टाकलं तू शेतीचं? कुठे आहे तुझे ते तांदूळ काढलं ते कुठे? कुठं?
इकडं आहे.
हा हे बघा इकडे म्हणे तांदूळ काढलेला आहे.
आणि आणि आमच्या आता ती दुसऱ्यांची
तो तिकडे त्यां किरणची मम्मी चालली आहे. तर तिकडं आहे शेती. ते बघ किती मोठा आहे बापा ढीग.
इकडं दाखवा ना, इकडं दाखवा ना.
हां हां चलो, तर हम जाएंगे पीछे पीछे. मी चाललो आता मागं मागं. थोडीशी माहिती आपल्याला नाही शेतीची पण.
हे बघा, हे धान पडलेले आहेत, हे असे लोंब पडलेले आहेत ना, तर मग ते आता लागलेले आहेत.
हां हम्म हम्म
हे बघा हिरवे हिरवे झाड, ते छोटे छोटे ते धानाचेच आहेत.
हो.
हा, आणि इकडे आता
तर त्याची बी जे पडते तांदूळ वगैरे काढता वेळेस, तर त्याचे ते आता हे पडलेलं बी आणि ते उगलं या खाली. हे जे जे हिरवं हिरवं दिसते ना तुम्हाला, तर हे पूर्ण तेच आहे.
एवढं सर
पूर्ण धान म्हणजे खाली पडला, म्हणजे जास्तीत जास्त खूप तुम्ही जे हिरवं पाहतात ना तर ते पूर्ण खाली पडलेलं आहे. आणि चलो
लईच पाडलं व सर्व काव कसं पाडलं ते नुकसानच दिसत बघ.
हे बघा किरण, हे बघा किरणच्या शेतीचं पूर्ण धान कापून झालेलं आहे.
साम
हे बघा किती मोठी शेती आहे किरणची. इकडे पण आहे, हे बघा इकडे पण आहे, बरंच लांबपर्यंत आहे. हे बघा इकडं वरती पण आहे इकडे. हे बघा आपला पण हिस्सा आहे याच्यात. पाणी येतं येतं विहिरीचं,
मम्मी किती सर्व सांडवलं आहे पार.
चर्चा पाहिजे तिचं, त्याच्यामुळे जीव चाललाय तिचा, सर्व सांडलाय म्हणे.
हा
आणि बघा ती काय म्हणते की याला परत सांग
हे सर्व म्हणतात याला कायला डिबली डिबली
अगं, याला काय म्हणते, याला याला ह्यो ह्यो डिबली म्हणते याला, डिबली. तर एवढा मोठा डिबली आहे या ठिकाणी एका जाग्यावरती जमा केलेला. आणि तू काय करतेस आता?
मी आता सर्व वेचत आहे सर्व.
अच्छा, सर्व वेचायला आली होय.
हे खूप सांडलेलं आहे ना. हे आम्ही अगोदर म्हणजे मी लहान होती ना पाचवीमध्ये सहावीमध्ये, तर आम्ही दुसऱ्याचं असं धान कापून झालं ना तर आम्ही असे हे सर्व वेचायला यायचं आणि हे विकायला न्यायचं दुकानामध्ये, जिथं धानायचं आहे ना गोडाऊन तिथं न्यायचं विकायला.
हम्म.